नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे तीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा या पिकाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे अठरा हजार नऊशे अठ्ठावन्न क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार दोनशे, कमीत कमी दर आहे शंभर, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे एक हजार पाचशे वीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे, कमीत कमी दर आहे एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे सांगली फळभाजीपाला. आवक आहे चार हजार सातशे पस्तीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे दोन हजार, कमीत कमी दर आहे पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आहे चौदा हजार आठशे एकवीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे, कमीत कमी दर आहे पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार एकशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे आठशे शहात्तर क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे तीन हजार दोनशे, कमीत कमी दर आहे दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.